Marathi universal news.
कडुलिंब वाढवा पर्यावरण पोषक उपक्रम संपन्न. गुढीपाडवा सणानिमित्त अभिनव ज्ञानमंदिर प्रशालेत उपक्रम. गुढीपाडवा सणाचे औचित्य साधून अभिनव ज्ञानमंदिर प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय कर्जत येथे महाराष्ट्र शासन सामाजिक वनीकरण विभाग रायगड अलिबाग परिक्षेत्र कर्जत एस. आर. दळवी I foundation, विजाक इंडिया फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कडुनिंब वाढवा हा पर्यावरण पोषक उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन, वृक्षपूजन आणि गुढीपूजनाने झाली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते पर्यावरण आरती देखील करण्यात आली. जयदेव जयदेव जय मंगल मूर्ती, हिरव्या वनांनी नटू दे रे धरती या ओळींनी पर्यावरण आरतीला भक्तिमय रंग भरला. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून विजयकुमार कट्टी फाउंडर विजाक इंडिया फाउंडेशन, बायोडायव्हर्सिटी एक्सपर्ट मोहन शिरकर पर्यावरण तज्ज्ञ तसेच दीपक थोरात अध्यक्ष एस. आर. दळवी फाउंडेशन व जिल्हा गणित विज्ञान मंडळ उपाध्यक्ष यांची उपस्थिती लाभली. विद्यार्थ्यांनी पर्यावरण जनजागृतीसाठी मी कडुनिंब बोलते हे प्रभावी पथनाट्य सादर केले. जयमाला जांभळे यांनी लिहिलेल्या कडुनिंबाच्या झाडाचं मला औषध मिळालं, औषध मिळालं गं बाई, माझं आरोग्य सुधारलं या स्वरचित कवितेवर विद्यार्थ्यांनी गीत सादरीकरण केले. या गीताला संगीत शिक्षक सौरभ हिरवेकर आणि विद्यार्थ्यांनी तालासुरात साथ दिली. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी पर्यावरण संरक्षणाची प्रतिज्ञा घेतली. एस. आर. फाउंडेशनचे दीपक थोरात आणि विजय इंडिया फाउंडेशनचे विजयकुमार कट्टी यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरण संवर्धन, वृक्षारोपणाचे महत्त्व, वैज्ञानिक पद्धतीने वृक्ष लागवड करण्याविषयी मार्गदर्शन केले. मुख्याध्यापक धुराजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले असून यावेळी उपमुख्याध्यापिका नीता बारगजे, ज्येष्ठ शिक्षिका मिताली मुसळे आदी उपस्थित होत्या.